नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या SC म्हणजे Supreme Court, SC takes welcome step back, restores balance या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजचे जे आर्टिकल आहे ते सुप्रीम कोर्टाच्या एका महत्त्वाच्या निर्णयाबद्दल आहे. राज्यपाल आणि राष्ट्रपती यांनी राज्याच्या विधेयकांवर किती वेळेत निर्णय द्यावा याबाबतचा प्रश्न खूप दिवसांपासून वादात होता. याबद्दल हे आर्टिकल आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Restores balance, RESTORES, restores, BALANCE, balance, restores balance म्हणजे समतोल पुन्हा प्रस्थापित करणे. Rolled back, ROLLED, rolled, BACK, back, rolled back म्हणजे मागे घेणे किंवा रद्द करणे. Earlier, EARLIER, earlier म्हणजे पूर्वीचे किंवा आधीचे. Grant assent, GRANT, grant, ASSENT, assent, grant assent म्हणजे संमती देणे किंवा मान्यता देणे. युजर्प, USURP, युजर्प म्हणजे अधिकार बळकावणे. Executive, EXECUTIVE, executive म्हणजे कार्यकारी सत्ता किंवा कार्यकारी शाखा. Prolonged, PROLONGED, prolonged म्हणजे दीर्घकाळ चाललेले. Unexplained, UNEXPLAINED, unexplained म्हणजे स्पष्टीकरण नसलेले. Indefinite, INDEFINITE, indefinite म्हणजे अनिश्चित किंवा मर्यादा नसलेले. Opinion, OPINION, opinion म्हणजे मत. ॲडवायझरी, ADVISORY, advisory म्हणजे सल्लागार स्वरूपाचे. Jurisdiction, JURISDICTION, jurisdiction म्हणजे अधिकार क्षेत्र. Enormously, ENORMOUSLY, enormously म्हणजे अत्यंत किंवा खूप मोठ्या प्रमाणात. Strikes, STRIKES, strikes म्हणजे साध्य करते किंवा योग्य तो परिणाम साधते. डेलिकेट, DELICATE, delicate म्हणजे नाजूक किंवा संवेदनशील. फ्रॉट, FRAUGHT, fraught म्हणजे तणावाने भरलेले किंवा गुंतागुंतीचे. प्रेझेंटेड, PRESENTED, presented म्हणजे मांडलेले किंवा सादर केलेले. Constitutional, CONSTITUTIONAL, constitutional म्हणजे घटनात्मक. रिझर्व्ड, RESERVED, reserved म्हणजे राखून ठेवलेले. Consideration, CONSIDERATION, consideration म्हणजे विचारासाठी किंवा परीक्षणासाठी. Acknowledgement, ACKNOWLEDGEMENT, acknowledgement म्हणजे मान्यता किंवा स्वीकार. इस्पेशली, ESPECIALLY, especially म्हणजे विशेषतः. Obstructionist, OBSTRUCTIONIST, ऑब्स्ट्रक्शनिस्ट म्हणजे अडथळे निर्माण करणारे. Delaying, DELAYING, delaying म्हणजे विलंब करणे. Legislatures, LEGISLATURES, legislatures म्हणजे विधानमंडळे. Stifle, STIFLE, stifle म्हणजे दडपणे किंवा थांबवणे. Democratic, DEMOCRATIC, democratic म्हणजे लोकशाही संबंधी. Arbitrarily, ARBITRARILY, arbitrarily म्हणजे मनमानीपणे. Withholding, WITHHOLDING, withholding म्हणजे थांबवून ठेवणे. Prescription, PRESCRIPTION, prescription म्हणजे ठरवून दिलेला नियम. Directives, DIRECTIVES, directives म्हणजे निर्देश. President, PRESIDENT, president म्हणजे राष्ट्रपती. Consequences, CONSEQUENCES, consequences म्हणजे परिणाम. Overstepping, OVERSTEPPING, overstepping म्हणजे मर्यादा ओलांडणे. Mandate, MANDATE, mandate म्हणजे अधिकार किंवा आदेश. Reference, REFERENCE, reference म्हणजे संदर्भ किंवा प्रश्न पाठवणे. पोज्ड, POSED, posed म्हणजे मांडले किंवा विचारले. Crucial, CRUCIAL, crucial म्हणजे अत्यंत महत्त्वाचे. Verdict, VERDICT, verdict म्हणजे न्यायनिर्णय. Remedy, REMEDY, remedy म्हणजे उपाय. Constitutional impasse, CONSTITUTIONAL, constitutional, IMPASSE, impasse, constitutional impasse म्हणजे घटनात्मक अडथळा किंवा ठप्प स्थिती. Created, CREATED, created म्हणजे निर्माण केलेले. Smudged, SMUDGED, smudged म्हणजे धूसर केले किंवा अस्पष्ट केले. Separation, SEPARATION, separation म्हणजे विभाजन. Structure, STRUCTURE, structure म्हणजे रचना. Constitution, CONSTITUTION, constitution म्हणजे संविधान. Conciliatory, CONCILIATORY, conciliatory म्हणजे समन्वयी. Judiciary, JUDICIARY, judiciary म्हणजे न्यायपालिका. Meddle, MEDDLE, meddle म्हणजे हस्तक्षेप करणे. Legislative procedure, LEGISLATIVE, legislative, PROCEDURE, procedure, legislative procedure म्हणजे कायदे बनवण्याची प्रक्रिया. Shatter, SHATTER, shatter म्हणजे तुटणे किंवा उद्ध्वस्त करणे. Permeable, PERMEABLE, permeable म्हणजे झिरपणारे किंवा सहज भेदले जाऊ शकणारे. Unbridled scope, UNBRIDLED, unbridled, SCOPE, scope, unbridled scope म्हणजे मर्यादाविरहित अधिकार क्षेत्र. निगेट, NEGATE, negate म्हणजे नाकारणे किंवा रद्द करणे.
Destroy, DESTROY, destroy म्हणजे नष्ट करणे. डॉक्ट्रीन, DOCTRINE, doctrine म्हणजे तत्वज्ञान किंवा मूलतत्व. Recalibration, RECALIBRATION, recalibration म्हणजे पुनर्संयोजन किंवा पुन्हा समतोल करणे. रॅदर, RATHER, rather म्हणजे त्यापेक्षा किंवा उलट. Confrontation, CONFRONTATION, confrontation म्हणजे संघर्ष किंवा तणाव. एनव्हिजन, ENVISION, envision म्हणजे कल्पना करते किंवा नियोजित करते. टियर्स, TIERS, tears म्हणजे स्तर किंवा पातळी. Layered system, LAYERED, layered, SYSTEM, system, layered system म्हणजे स्तरबद्ध व्यवस्था. वेज, WEDGE, veg म्हणजे फूट पाडणारी गोष्ट. डिवाइड्स, DIVIDES, divides म्हणजे विभागते किंवा फूट घालते. ॲडव्होकेट्स, ADVOCATES, advocates म्हणजे समर्थन करते किंवा सुचवते. कन्स्ट्रक्टिव्ह, CONSTRUCTIVE, constructive म्हणजे सकारात्मक किंवा बांधणी करणारे. अहेड, AHEAD, ahead म्हणजे पुढील काळात किंवा पुढे. धन्यवाद.